सगळं हिरवच.
नमस्कार, शुभ सकाळ. म्हणजे सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात झालेली आहे आणि आमच्या इकडे खूप थंडी पडलेली आहे मैत्रिणी. दोन चार दिवस झाले खूप जास्त थंडीचा तडाखा वाढलेला आहे आणि सगळीकडेच थंडी पडलेली असणार आहे. आणि अशा थंडीमध्ये बघा आपले पायवारी दिंड्या गेलेल्या आहेत आणि आता अगदी त्या थेट पोहोचलेल्या आहेत ते आळंदीला. आणि आज आपल्या माऊलींची आळंदीमध्ये आळंदी नगरी दुमदुमली असणार आहे आणि आज एकादशी आहे. तर या एकादशीच्या मैत्रिणी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा थंडी पडलेली आहे मैत्रिणी, थंडीमुळे नाही बघा गवतावर कसं दवबिंदू पडलेले आहे. थंडीमध्ये गारवा असतो आणि या गारव्यामुळे असं बघा सगळ्या गवतावरती इकडं तिकडं आपल्याला हे दवबिंदू चमकताना दिसतात ते मैत्रिणी. तर आठ दिवस झाले मैत्रिणी कंप्लीट. आठ दिवसापूर्वी आम्ही अगदी ट्रिपला गेलो होतो, मुरुड जंजीर किल्ला, रायगड वगैरे. आणि आता दोन चार दिवस तिकडं ट्रिपमध्ये गेले. तिकडनं आल्यानंतर एक दोन दिवस आपल्या दिंडीमध्ये गेले आणि त्यानंतर दोन दिवस आराम केला. म्हणजे असे आठ दिवस झाले. आठ दिवस तर काय आपल्या शेतातल्या कामाला मैत्रिणी हात लागला नाही. तर म्हटलं चला आता आपल्या शेतामध्ये कांद्याचं बी टाकलेलं आहे, खूप सारं गवत झालं आहे मैत्रिणी. घरामध्ये आज आवरून घेते फराळाचं, एकादशी आहे म्हणून फराळ वगैरे करून पटकन आता जायचं आहे शेतामध्ये, कारण कांद्यातल्या रोपाचं मैत्रिणी गवत काढायचं आहे. तर अगदी आपल्या खालच्या शेतामध्ये आवरून सावरून आपण जाणार आहे. तर चला मैत्रिणी पटपट आवरून घेते मी. आज काय काम चाललंय मैत्रिणी शेतामध्ये, इकडं बघू शकताय अगदी गवताचं ढिगल लागलेलं आहे. कांद्याचं रोपातलं गवत काढीत आहे, म्हणजे रोप चिमटीत आहे मैत्रिणी. गवत काढणे म्हणजे हे बघा इकडं सगळं लांबपर्यंत आहे ना, कालच्या धरून आम्ही एवढं गवत काढलेलं आहे. आणि इकडं गवत बघा किती आहे. आता ह्या भालेराव ताई आणि मी आमच्या दोघींचं चाललंय गवत काढायचं आहे का नाही?
हा, या गवत काढायला
<laughs> दमून गेलेलं आहे. दोन दिवस इतका लवाळा आहे गाव रोपामध्ये, तर काही नीट काढून होईना, पण जाऊ दे आता दोन वाफे राहिले होईन का आपलं आज संध्याकाळपर्यंत ताई?
हा, होईन ना.
असं वाटतंय बाबा. पण ह्या बघा इकडं हा एक वाफा आहे, एवढं सारं गवत आहे मैत्रिणी. झालंय सगळं इकडं पूर्ण काढून, पण आता हे दोनच वाफे राहिले. आणि बघा किती लवाळा आहे, हा पार नीट काढायला होत नाही, याच्यात निम्मा अर्ध रोप येत आहे का नाही, एवढं दाट इथं एवढं तर टवकं एवढं लईच लवाळ्याचं दाट आहे मैत्रिणी लवाळा. आणि अजून कोणतं गावात आहे ताई?
बिलाईत. बिलाईत. <laughs> बिलाईत जर मोठं झालं तर त्याचे काटे लय टोचत आहेत मैत्रिणींनो. तर चाललंय असंच. तर चला सकाळपासून आलो तर अजूनपर्यंत काही व्हिडिओ शूट केला नाही. आणि काल पण काढलं, कालही काही घाईत घाई म्हणलं चला पटापट आपलं काम उरकून घ्यावं. आता एवढं ढिगाला आता उद्याच भरायला लागणार आहेत. हे बघा भरपूर सारे ढिगल लागलेले आहे मैत्रीण, दरवरंब्याला आहे. आणि इकडं आपलं एक दीड लसणाचा वाफा आहे आणि कांद्याचे बेचे कांदे डोंगळे लावलेले आहे. त्याच्यामध्ये मी ट्रिपला जायच्या आधी मैत्रिणीनं भाजी टाकली होती मेथीची, तर कोथिंबीर आणि मेथी जरा एवढं खुरपून झालं का ते पण दाखवते कशी उगली आपली भाजी. तर चला आता पटपट घेतो आम्ही एवढं गवत काढून. तर चाललंय मंडळी, हे बघा आमचं खुरपायचं आता इकडं सगळं कांद्याचं रोप खुरपून झालंय गवत काढून. आणि सरशेवटला आता हा आम्ही वाफा घेतलेला आहे लसणाचा. तर लसणाचा वाफा काय आता भेटणार नाहीये, दिवस जायला आलेला आहे, थोडासा राहिलाय पण चाललंय, जेवढं होईन तेवढं आता काढितो. आणि जे काय आम्हाला गवत टोचायचं लय बिल आहे, हे बघ बारकं बारकं बिल आहे, तेव्हा इथं लय पुढे दाखव खाली जरा. हे बघ, हे जर काढलं नाही मैत्रीण तर इतकं काटे येतात ना हाताला लई टोचत आहे. आणि हे बघा हे आपले डेंगळे, याच्यामध्ये ट्रिपला जायच्या आधी मैत्रीण टाकली ती भाजी मेथीची. तर बघा बारकी बारकी जरा उगलेली आहे, आता थोड्या दिवसात येईन खायला, तीन आठवड्यामध्ये येणार आहे. आता मैत्रीण झालेलं आहे आमचं खुरापणे अर्धा वाफा राहिलाय. तर बाय मैत्रीण.